परळी सोनपेठ रस्त्यावरील सोनपेठ तालुक्यातील डिघोळ देवीचे येथील रेणुकादेवी संस्थानला भाविकांची दर्शनासाठी Navratrotsav आच्या निमित्ताने मोठी गर्दी होताना दिसत आहे. डिघोळ देवी येथे गावकऱ्यांनी भाविकांची दर्शन व्यवस्था व अन्नछत्रही सुरू केले असून दररोज या ठिकाणी शेकडो भाविक या अन्नदानाचाही लाभ घेत आहेत. डिघोळ देवीचे तालुका सोनपेठ या ठिकाणी रेणुका देवीचे पुरातन मंदिर असून असंख्य भाविक महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी देवीच्या दर्शनासाठी येत असतात. Navratrotsav विशेषत्वाने या ठिकाणी मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. डिघोळ गावातील ग्रामस्थ व परिसरातील भाविक, त्याचबरोबर येणारे सर्व भाविक हे नवरात्रोत्सवात विविध कार्यक्रमांना या ठिकाणी उपस्थिती लावतात. त्याचबरोबर देवीच्या दर्शनासाठी या ठिकाणी मोठी गर्दी होत असते.
मी मुक्काम पोस्ट डिघोळ देवीचे, तालुका सोनपेठ, जिल्हा परभणी, नागनाथ बाबूराव शिंगाडे. पहिले इथं जुने जुने तळे होते. ह्या तळ्याचे पाणी लोक सर्व पेत होते. सली वगैरे येत होत्या, ते पाणी पेत होते. आता नंबर एक देवीवर सोय झालेली आहे. तसं आमच्या गावात प्रसिद्ध रेणुका देवीचे मंदिर आहे. खूप जुने पुराणे मंदिर आहे, म्हणून तर गावाला आमच्या डिघोळ देवीचे असे म्हणतात. तसे गावाचं नाव डिघोळ आहे, मात्र प्रसिद्ध रेणुका देवीचे मंदिर असल्यामुळे गावाला आमच्या डिघोळ देवीचे असे म्हणतात. खूप जुने मंदिर आहे. सोनपेठ तालुक्यापासून अगदी सहा किलोमीटर डिघोळ देवीचे गाव आहे. परळी परळी रोडवर डिघोळ देवीचे जे मंदिर आहे आणि खूप जुनं मंदिर आहे. खूप लांबून लांबून भाविक भक्त येतात व गावकरी सर्व येतात. नऊ दिवस दहा दिवस पंक्ती असत्या वेगवेगळ्या पूर्ण काही गावकऱ्यांच्या आणि सर्व भाविक भक्त खूप लांबून लांबून येतात आणि खूप जुनं मंदिर आहे. आणि ह्या अ, कार्यक्रम समदे मिळून गावकरी मंडळ अ, कार्यक्रमाला हजर राहते. तसंच अ, अण्णासाहेब देशमुख असतील, रमाकांतदादा देशमुख असतील, विजयकुमार देशमुख असतील, सत्यसराव पारेकर असतील, अ, तसंच अ, पूर्ण गावकरी मंडळ असन, तसंच ब- अ, श्याम काटवटे असतील, अ, शरद मुळे असतील, मी सुद्धा ह्या कार्यक्रमाला अ, दहा दिवस हजर राहतो. महापंक्ती सर्व काही गावकरी मंडळ सर्व मदत करतात आणि खूप इथं आनंद वाटतं. दररोज देवीचे गाणे असते नऊ दहा दिवस आणि ह्या कार्यक्रमामुळं खूप आनंद वाटतं. आणि एवढं इथं वातावरण नंबर एक आहे की खूप छान छान अ, करमतं इथं. संध्याकाळी जे गावात आजूबाजूचे तिथं लाईटिंग वगैरे दिसतं, त्याच्यामुळे खूप आनंदी आनंद वाटतं.